रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथून. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे नाशिक जिल्ह्यातील मोठं कांदा मार्केट आहे. या मार्केटमधून आपल्या देशभरात तसेच देशाबाहेरही कांदा हा निर्यात केला जातो. तर मित्रांनो, जे काही सध्या कांद्याचे दर सुधारलेले आहेत, या सुधारलेल्या दराबाबत पिंपळगाव बसवंत येथील कांदा व्यापाऱ्यांचं मत नेमकं काय आहे या व्हिडिओमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, देशांतर्गत राजस्थान व मध्य प्रदेशातील कांद्याचा हंगाम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे देशांतर्गत कांदा पुरवठ्याची भिस्त नाशिक जिल्ह्यावर आहे. बिहार, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश येथून पिंपळगाव बसवंतच्या कांद्याला अधिक मागणी आहे. त्यामुळे आवकेपेक्षा मागणी वाढल्याने दरात जोरदार सुधारणा झाल्याचे दिसत आहे. कांद्याचे भाव लवकरच 4000 रुपये प्रति क्विंटलचा टप्पा ओलांडण्याची शक्यता आहे. 40% निर्यात शुल्कामुळे कांद्याच्या परदेशवारीला काहीसा ब्रेक हा लागलेला आहे. तरीही दिवसभरातील आवकेच्या 20% कांदा साता समुद्रापार जात असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, परराज्यातील कांद्याचा साठा हा संपण्याच्या मार्गावर आहे. नाशिक जिल्ह्यातही आवक कमी आणि मागणी अधिक असल्याने दरात वाढ झाली आहे. लाल कांदा बाजारात येण्यास अद्याप 2 महिने असल्याने दरात तेजी कायम राहिली. केंद्र शासनाने खरेदी केलेला 5 लाख क्विंटल कांदा बाजारात आणला तर तेजीला काही प्रमाणात लगाम बसेल, अशी प्रतिक्रिया विजयराज बापना, अध्यक्ष, कांदा व्यापारी असोसिएशन पिंपळगाव बसवंत यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल पिंपळगाव बसवंत येथील कांद्याला कुठून कुठून मागणी आहे. तसेच अवकेच्या 20% कांदा हा परदेशामध्ये सध्या जात आहे. तर मित्रांनो, व्यापाऱ्यांनी सध्याच्या कांदा बाजारभावावरती नेमकं काय मत दिलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.